अरे जाऊ द्या, कोण काळ कुठे, कोण काय नाव घेताय त्याचं सारखं, कोण आहेत ही माणसं? अरे बीड जिल्हा काय यांच्या बापाची जहागिरी आहे का? आरक्षण म्हणजे सामाजिक प्रतिनिधित्वाचा कायदा आहे. आता किती संविधान सांगायचं, किती तत्व सांगायची, वोट सूट शिव्या दे, मुख्यमंत्र्यांना शिव्या दे, भुजबळ साहेबांना शिव्या दे, मुंडे साहेबांना शिव्या दे, अजून कुणाला शिव्या दे. भुजबळ साहेब झालं. अरे जाऊ द्या, कोण काळ कुठे, कोण काय नाव घेताय त्याचं सारखं, कोण आहेत ही माणसं? अरे बीड जिल्हा काय यांच्या बापाची जहागिरी आहे का? का बीड जिल्ह्याचा सातबारा यांच्या नावावर लिहिलाय? अरे रात्रंदिवस या बीड जिल्ह्यामध्ये आम्ही फिरतो आहोत. आता ही सामाजिक न्यायाची लढाई आहे. भुजबळ साहेबांनी कधी मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध केला? मुंडे साहेब, तुम्ही कधी मराठा समाजाच्या SEBC ला विरोध केला? कधी तुम्ही EWS ला विरोध केला? अरे आमचं म्हणणं आहे की राज्यकर्ती जमात असलेल्या, कोर्टाच्या भाषेत राज्यकर्ती जमात असलेल्या मराठा समाजाला आमच्या बलुत्या आलुत्याच्या ओबीसी मधलं आरक्षण देऊ नका. हीच भूमिका आहे का दुसरी काय भूमिका आहे? हीच भूमिका आहे ना. आता काल परवा घडी काय म्हणलं माहितीये का? भुजबळ साहेबांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि मग बीडला यावं. ऐका ऐका, अरे भुजबळ साहेबाचा राजीनामा मागत असताना लाज वाटायला पाहिजे होती. अरे कारखानदारांचा नेता, वायनरी चालवणारा, दारूचा कारखाना चालवणारा विखे पाटील हा काय मंत्रिपदाचा राजीनामा देऊन तुम्हाला भेटायला आला होता का? जरांगे पाटलाला अंतरवाली सराटीला एक डझन मंत्री भेटायला आले होते, ते काय राजीनामा देऊन आले होते? आणि भुजबळ साहेबांचा राजीनामा मागताय. गावगाड्यातल्या 18 पगड जातीचं 400